आणि प्राईम टाईमच्या सुरुवातीला बातमी आहे ठाकरे आणि राणेंची. ठाकरे आणि राणे महाराष्ट्राच्या राजकारणातली ही दोन मातब्बर कुटुंब. नारायण राणेंच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली ती शिवसेनेपासून. बाळासाहेब ठाकरेंची अगदी खास अशी नारायण राणेंची एकेकाळची ओळख. पण बाळासाहेबांनी शिवसेनेची सूत्र उद्धव ठाकरेंच्या हातात दिली आणि Narayan Rane सेनेपासून दूर व्हायला लागले. शेवटी 2005ला नारायण राणेंनी शिवसेनेला रामराम ठोकला आणि तेव्हापासून राणे विरुद्ध ठाकरे हा महाराष्ट्राच्या राजकारणातला न मिटणारा वाद बनला. बाळासाहेबांनी राणेंवर केलेली जहरी टीका महाराष्ट्राच्या राजकारणात ठसठशीतपणे कोरली गेली, तर उद्धव ठाकरेंवर तशीच जहरी टीका करण्याची एकही संधी नारायण राणेंनी कधीही सोडली नाही. राजकारणात उतरलेल्या ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीला सुद्धा हा ठाकरे राणे वाद वारसा म्हणून मिळालाय. Nitesh Rane यांनी आदित्य ठाकरेंवर केलेले आरोप, टीका आता महाराष्ट्राला सवयीची झाली आहे. पण काल या शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी कधी नव्हे ते या टीकेला जोरदार उत्तर दिलं आणि ठाकरे राणे वादाच्या नव्या अंकाला सुरुवात झाली.
नाही नाही, पहिला आहे ना तुम्ही सगळ्या जणांनी माझा हसरा चेहरा जरा उद्धव आणि आदित्य ठाकरेकडे पाठवा. अरे उद्धव, अरे उद्धव. नाही नाही, पहिला आहे ना तुम्ही सगळ्या जणांनी
वडिलांच्या वयाचे असलेले उद्धव ठाकरेंचा विनोदी आणि एकेरी उल्लेख करणं,
हे घटनाबाह्य सरकार आहे. अशा मुलाशी कोण लग्न करणार? महाराष्ट्राच्या जमिनी विकतायत. हे मिंदे सरकार आहे. माझ्याशी लग्न करा, मी 32 वर्षाचा तरुण आहे.
भर पत्रकार परिषदेत आदित्य ठाकरेंच्या लग्नाच्या मुद्द्यावर टीका करणं, विधिमंडळाच्या पायऱ्यांवर मांजराचा आवाज काढत चिढवणं,
तर तो पेंगुइन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय? मी बाळासाहेबांचा नातू आहे, मी पण सांगू शकत नाही अशी अवस्था आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, खरंच डीएनए तपासण्याची वेळ आलेली आहे की बाबा हे खरंच आहे काय, कुठे कचऱ्यातून उचललेलं आहे, हा खरंच तपासण्याची वेळ आलेली आहे. अरे तो पेंगुइन सारखा आवाज.
पत्रकारांच्या समोर डीएनएचा मुद्दा काढत खिल्ली उडवणं,
आपलं काम आहे, आपलं दुसरं काम काय? कुठेतरी म्याव म्याव आवाज काढायचा किंवा पेंग्विनच्या नावाने त्याला हैराण करायचं, आपलं नाव कामच ते आहे. कुठेतरी म्याव म्याव आवाज.
जाहीर सभेमध्ये मिमिक्री करून हशा पिकवणं.
ठाकरे राणे वादात नितेश राणेंच्या सक्रिय सहभागाची ही फक्त काही उदाहरणं आहेत. आदित्य ठाकरेंचा आवाज, आदित्य ठाकरेंचं वय, आदित्य ठाकरेंचा वारसा, आदित्य ठाकरेंचं लग्न, इतकंच काय आदित्य ठाकरेंच्या खाजगी जीवनातली पसंती. आदित्य ठाकरेंवर टीका करताना नितेश राणेंना जे मुद्दे प्रचंड आवडतात त्याची ही लहानशी यादी आहे.
अरे आवाज कुणाचा?
पण काल कदाचित पहिल्यांदा ठाकरे कुटुंबाकडून नितेश राणेंना यावर थेट उत्तर दिलं गेलं. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरेंनी नितेश राणेंनाच लक्ष्य केलं.
हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? नाही त्यांना कळू दे पहिलं नक्की, एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय.
नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यापासून बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्यावर प्रचंड टीका केली. राणेंची देहबोली, राणेंचं इंग्रजी, राणेंचा इतिहास, राणेंचं मुख्यमंत्रीपद या सगळ्याला बाळासाहेबांनी लक्ष्य केलं. नारायण राणेंनी बाळासाहेबांच्या टीकेला कधीही थेट उत्तर दिलं नाही, पण नारायण राणे उद्धव ठाकरेंवर मात्र तोफ डागत राहिले. पुढे आदित्य ठाकरेंनी राजकारणात प्रवेश केला आणि त्यांच्यावर टीकेचे बाण सुटले ते राणे कुटुंबाकडूनच. 2019ला महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदित्य ठाकरे मंत्री झाले आणि त्यानंतर मात्र Nitesh Rane यांची टीका जहरी झाली. दिशा सॅलियन मृत्यू प्रकरणात नितेश राणेंनी आदित्यवर आरोप केले. दिशा सालियनच्या मृत्यूवेळी आदित्य ठाकरे घटनास्थळी होते. दिशा सालियनवर लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. दिशा सालियनचा मृत्यू हा अपघाती नव्हता, तिचा खून झाला होता. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंनी पोलिसांवर दबाव आणला. सुशांत सिंग राजपूत प्रकरणातही आदित्य ठाकरेंचा सहभाग आहे. आदित्य ठाकरेंची SIT चौकशी करण्यासाठी राणेंचा आग्रह होता.
मुंबई महापालिकेच्या मालकीच्या प्राणी संग्रहालयात पेंग्विन पक्षी आणण्याचा मुद्दा Nitesh Rane यांच्या टीकेच्या अग्रस्थानी राहिला. आदित्य ठाकरेंनी मात्र नितेश राणेंचं नाव घेऊन त्यांना थेट उत्तर देणं कायमच टाळलं. पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा अवमान केला म्हणून केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणेंना महाराष्ट्रात अटक करण्यात आली आणि तिथेच ठाकरे राणे वादानं पुढचा टप्पा गाठला. त्यानंतर नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंना तुरुंगात जावं लागेल असे अनेकदा दावे केले. नितेश राणेंना उद्धव ठाकरेंनी उत्तर देणं आणि तेही शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्याच्या भाषणात याचे अनेक अर्थ काढले जात आहेत.
असा आहे ना, स्वतःचा मुलगाच असा बाहेर निघाला असल्यामुळे ना त्यांना बाकी सगळे असेच दिसणार, पेंग्विन कोंबड्या हे असेच दिसणार. स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे, बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही. हं? म्हणून आमचं तोंड उघडायला लावू नका, पहिला स्वतःची मुलाची अवस्था बघा. आणि हा राग माझ्यावर येणं अपेक्षित आहे ना, कारण का डिनोबद्दल मी माहिती देतोय, दिशा सालियनबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून Nitesh Rane खटकणार आहेत तुम्हाला. स्वतःच्या मुलाला स्वतःच्या मुलाचे थेरं अगर कमी केले नसते, कमी केले असती, नाईट लाईफवर थोडा कंट्रोल ठेवला असता, तर हे आज एवढा शिव्याशाप दुसऱ्यांना द्यायची गरज भासली नसती. कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की.
नितेश राणेंची अनेक वक्तव्य ही सध्या धार्मिक तेढ निर्माण करणारी ठरतायत. त्यामुळेच अनेकदा भाजपचीच अडचण होते. त्यामुळेच की काय ठाकरेंनी त्यांच्यावर इतकी जहरी टीका केल्यावरही भाजपच्या नितेश राणेंसारख्याच बोलघेवड्या नेत्यांव्यतिरिक्त कुणीही त्यांच्या बचावात पुढं आलेलं नाही.
तर बाळासाहेब स्वर्गातून बघत असतील तर तेव्हा त्यांच्या मनाला किती वेदना होत असतील की माझ्या पोटी मुलाच्या पोटी किरसोनी, आपल्याकडे गावाकडे म्हण आहे, अशा पद्धतीचा पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आलाय. हिंदुत्वावरती आज इतकं मोठं वातावरण देशभर तयार झालेलं आहे आणि त्यांचा सर्वांचा आदर्श बाळासाहेब असताना त्यांचा मुलगा अशा पद्धतीनं दुर्दैवी बोलणं हे खरं तर त्यांना शोभणारं नाही. त्यांनी आता मताच्या राजकारणासाठी या दाड्या कुरवाळणं बंद करावं, लांगून चालन करणं बंद करावं, हेच आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे.
महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. मुंबईत भाजपला राणे हवेहवेसे आहेत आणि महापालिका ठाकरेंकडून काढून घ्यायची असेल तर राणे हे भाजपच्या भात्यातला महत्वाचा बाण आहे. बहुधा हेच ओळखून ठाकरेंनी आता राणेंकडे मोर्चा वळवलाय. Bureau report, NDTV Marathi.